ऐका ऐका, इकडे या, इकडे या. चला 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 लवकर या. चला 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 सगळे गावकरी या ठिकाणी या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे. आपल्या शेतीमालाला भाव नाही, आपल्याला कर्जमाफी नाही, आपल्याला पीक विमा नाही, मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे. आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं, तुमची कर्जमाफी करू, तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ, मात्र पीक विमा दिला नाही, कर्जमाफी दिली नाही, मात्र एकतीस तारखेच्या आत पूर्ण कर्ज भरून यास सांगितलं. तंटामुक्ती इकडे या. तुम्ही सरकार आहे. आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केलाय. चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे. अण्णा, खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले, कशाला माहितीये का? कशाला म्हणा? आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला तर आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला, हा खासदार येणार, ताफा घेऊन येणार, त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभं राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टाळूवरच लोरी खाणार. त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढून, आणि पगार कसा वाढवला तात्या? या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी. आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहितीये का? मागच्या दोन वर्षापासून तो पगार लागू करणार आहे, पेन्शन बी लागू करणार आहे, भत्ता बी लागू करणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही. आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो. धन्यवाद.
तर मंडळी, हे आहेत मंगेश साबळे, गेवराई पायगा गावचे सरपंच. ते लोकसभा निवडणुकीला देखील त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, विधानसभा निवडणूक देखील लढवली. आपल्या गावासाठी, समाजासाठी ते एक आदर्श व्यक्ती म्हणून समोर येतात.
मंडळी, महाराष्ट्रामध्ये आता एकतीस मार्च म्हणजेच उद्या शेतकऱ्यांनी जे घेतलेले कर्ज आहेत ते कर्ज भरून टाका असं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं होतं. आणि त्याच गोष्टीला काउंटर करत किंवा तीच गोष्ट समोर आणत यावेळेस एक अनोखं आंदोलन मंगेश साबळे यांनी केलेलं आहे. आपल्या गेवराई पायगा गावामध्ये आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांनी अक्षरशः डफ घेऊन दवंडी देत आपल्याला निवडणुकांमध्ये कर्जमाफीची जी आश्वासनं दिलेली होती ती आश्वासनं न पाळता तुम्ही आता जे घेतलेलं कर्ज असेल ते एकतीस तारखेच्या आत भरून टाका असं सरकारने सांगितलेलं आहे आणि आपली फसवणूक केली आहे असं म्हणत त्यांनी गावभर डफ वाजवत दवंडी दिलेली आहे. तर मंडळी, हा संपूर्ण प्रकार जर आपण लक्षात घेतला तर गावामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांची जी पीक कर्ज आहेत किंवा त्यांच्या सातबाऱ्यावरती जे कर्जाचा बोजा आहे तो बोजा आपण निवडणूक झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर उतरवून टाकू, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं असंख्य वेगवेगळ्या नेत्यांनी एव्हाना मोठमोठ्या पक्षांनी ज्यांची सत्ता आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे अशा राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप या पक्षांच्या जाहीरनाम्यात स्पष्ट उल्लेख या गोष्टींचा होता की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल या एका आशेवरती शेतकऱ्यांनी या महायुती सरकारला भरभरून मतदान देखील केलं आणि त्यानंतर आता राज्याचे उपमुख्यमंत्री हे सांगतायत की एकतीस मार्चच्या आत तुमचे कर्ज तुम्ही भरून टाका, फेडून टाका. इतकंच नाही तर या देशाची व्यवस्था चालवणारे आणि ज्यांचे जिल्ह्याचे किंवा एका मोठ्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे खासदार मंडळी यांच्या देखील पगारात जो वाढ करण्यात आलेला आहे, त्या पगारात जी वाढ करण्यात आलेली आहे ती वाढ आणि त्या वाढीच्या संदर्भात देखील मंगेश साबळे यांनी हे आंदोलन छेडलेलं आहे. यांना पगार वाढ होते पण शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाही असं म्हणत त्यांनी आपला आक्रोश जनतेसमोर मांडलेला आहे. गेवराई पायगा गावामध्ये हा आक्रोश आज सकाळी बघायला मिळाला. आज गुढीपाडवा आहे आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी मंगेश साबळे यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच खासदारांचा वाढलेला पगार या विषयावरती लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितच हे लक्षवेधी आंदोलन त्यांचं काही नवीन नाही आहे. या अगोदर देखील त्यांनी भरपूर असे आंदोलन आपल्या कार्यकाळात केलेले आहेत. त्याच पद्धतीचं हे आंदोलन सध्या त्यांनी केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना जी कर्जमाफी देऊ असं आश्वासन ज्या सरकारांनी दिलेलं होतं ते आश्वासन ते पाळत नाही आहेत, असंच यावरनं सध्या लक्षात घेता येण्यासारखं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.